पारधी समाजाच्या मूलभूत हक्कांची पायमल्ली, गुरुदेव युवा संघाचा सवाल, पारधी समाज पाकिस्तानातून आलेला आहे का? आजंती येथील 56 पारधी समाजाच्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात असून संविधानिक मूलभूत सोयीसुविधा पासून वंचित. लक्ष्मण वानखडे मुख्य संपादक Ner News. आजंती गावातील पारधी समाजाच्या 56 कुटुंबांची पावसाळ्यात खूप हाल झाले आहे. त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झाला असून जिकडे तिकडे पाणीच पाणी अशी परिस्थिती असून तिथे राहण्यासाठी पक्के घर, लाईनची व्यवस्था, रस्ते, नाली, स्वच्छालय नसल्यामुळे पारधी समाजाच्या कुटुंबातील आरोग्य धोक्यात असूनही प्रशासन दखल घेत नाही. गेल्या अनेक वर्षापासून 56 पारधी समाजाच्या कुटुंबासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांसाठी लढा सुरू असून प्रशासनाकडून मात्र सातत्याने दुर्लक्ष केले जात असल्याने या कुटुंबांचे वास्तव्य आजही उघड्यावर आहे. तहसील कार्यालयात निवेदन देऊनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नसल्याने रोष व्यक्त केला जात आहे.
काय इथं बेकार आहे. आणि एकीकडे मंत्री महोदय म्हणते का आम्ही पारधी समाजाच्या पाठीशी नाव, तिथं भिंतीचे खंबे नाही, लाईनची सुविधा नाही, कुटुंब अनेक दिवसापासून वंचित आहे. आपण येऊ शकता, या चिकट चिकट दाखवा या सर्व मंत्री लोकांना. या गावामध्ये जनावर राहते, या जनावरापेक्षा बेकार आहे. पाय या लेकराले भाजी नाही भेटत, पोळ्या घेऊन असा घुमत आहे. यापेक्षा शोकांतिक गोष्ट नाही. आणि मंत्री संत्री हे सर्व ताजमहलमध्ये राहते, पण या लोकांना काही लेनदेन नाही आहे. यासाठी आपण बघू शकता, काही जनतेची राय घ्या, यामध्ये जनता काय म्हणते, इथले जे नागरिक आहे यामध्ये काय म्हणते या आपण बघू शकता.
आम्ही जनावर आहोत. आम्हाला चिखलमध्ये राहून राहिलो आम्ही. तर आम्ही इकडे असे जनावर आहोत काय?
इकडे संदेश,
आम्ही इंसान नाही आहोत.
आपण
ढोरं आहोत.
या बाईचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या.
आम्ही चिखलामध्ये राहून राहिलो, आम्ही ढोरं आहोत का? तुम्ही इंसान आहोत, आम्ही जनावर आहोत. तर असे चिखलामध्ये आम्ही राहून राहिलो.
चिखलच को दिख रही है.
साहेब, मी बबन मंग्या पवार. आज रोजी आमच्या इथे राहण्यापेक्षा जनावरपेक्षा आमची परिस्थिती खूप गंभीर आहे. आम्ही आंदोलन केले, मोर्चे काढले, याचा काहीच उपयोग झालेला नाही आहे. अजूनही मंत्री जंत्री फक्त नावापुरतेच आहे. आमचा एकच आरोप आहे साहेब, आम्हाला काही घेणं नाही. आमच्या हक्काचे मूलभूत सुविधा आणि पट्टे जर दिले फार आनंद होईल. आमचे मुलं बाळ शिक्षणापासून वंचित आहे,
शाळा बी नाही आहे तिले.
शिक्षणापासून वंचित आहे. आमची एकच मागणी आहे, आम्ही कृपया करतो, आम्ही अनेक उपोषण केले, अनेक आंदोलन केले, मुंबईपर्यंत गेलो, नागपूरपर्यंत गेलो. आता आम्ही कोण्याच परिस्थितीमध्ये आम्ही रोखणार नाही. आमची एकच मागणी आहे, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, मंत्री साहेब, आम्ही याच्या ऑफिसमध्ये जाऊन घुसू तेव्हाच आमचं जागा येईल, हे विनंती करतो.
आपण बघू शकता, आज आजंती गावातल्या नागरिकांनी आपली प्रतिक्रिया दिली. स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे झाले आहे, परंतु हे आजंती गाव अद्यापही गुलामीतच आहे. यावर गेल्या अनेक वर्षापासून अजंतीचे लोक 20-30 वर्षापासून राहत आहे, परंतु त्याची मूलभूत सुविधा कोणती नाही. या चिखलावर तुम्ही दाखवू शकता, हे बाई इथे चिखलात हे लोक नागरिक राहत आहे. यापेक्षा गैरसोय काय होणार? आणि मंत्री अशोक उईके आणि संजय राठोड पालकमंत्री हे याचा मतदारसंघ असूनही हे पालकमंत्री संजय राठोड यांच्यावर दुर्लक्ष करत आहे. यापेक्षा शोकांत गोष्ट नाही. आणि काय ते म्हणताय का तुम्ही संजय देशमुखले मतदान केले त्यामुळे मी तुमच्या सुविधा देत नाही. यापेक्षा शोकांत गोष्ट काय होणार संजय राठोडले? मी संजय राठोड साहेबांना आवाहन करतो, जसं हे तुमचे मायबाप आहे, तुमचे लेकरं आहे, अशा या लेकराले, हे नंगे पुंगे लेकरं आहे, याले सर्व सुविधा द्या आणि यांना चांगलं आरोग्य, शिक्षण अशा सुविधा द्या. हेच आमची पालकमंत्री महोदयांना, जिल्हाधिकाऱ्यांना मागणी आहे.